नमस्ते. मी आज आपण हे वाल्मिकी रामायण हे जे बुक आहे ते आपण वाचत आहोत. असं दिसल्यावरती पण दिसत नाही असं उलट. ठीक आहे. तर आज आपण काल जो काही चॅप्टर पाहिला तो वीर पराक्रमी रामायण, म्हणजे ज्यांचं जगात सर्वश्रेष्ठ असे वर्णन, म्हणजे जगात सर्वश्रेष्ठ असे वीर कोण आहे तर ते रामायण असं ज्यांचं वर्णन केलं जातं ते म्हणजे श्रीराम. ठीक आहे. आता आपण ह्याच्यानंतर पाहणार आहोत रामायणाला आरंभ, अयोध्येचे वर्णन. आता अयोध्या हे सगळ्यांना माहीत आहे, जे की आपण म्हणजे ठीक आहे. आता आपण पुढचं पाहूयात. रामायणाला आरंभ, अयोध्येचे वर्णन. याच्यात काय दिलेलं आहे, अयोध्येविषयी सगळी माहिती दिलेली आहे, अयोध्येचे वर्णन कसे केले आहे, हे सगळं आपण याच्यात पाहूयात. आता मी हे पहिल्यांदाच वाचते, एवढं काही मलाही डिटेल माहिती नाही आहे, पण आपण माहिती करून घेणे हे आपलं प्रत्येकाचं काम असतं. सो आपली इतिहास काय आहे, आपली हिस्ट्री जाणून घेणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. तर आपण हे पाहूयात की अयोध्येचे वर्णन कसे केले आहे, काय होतं तेव्हा, कसं होतं. सर्व पृथ्वी पूर्वकाळी प्रजापती मनूपासून आतापर्यंत विजयशाली पुरुषांच्या अधिकारातच राहिली. महाराजा प्रतापी सगर ज्यांच्या कुळात उत्पन्न झाला, त्याच इक्ष्वाकुवंशीय महान राजांच्या कुळात त्यांच्या परंपरेत रामायण नावाच्या ऐतिहासिक काव्याचे अवतरण झाले आहे. रामायण नावाचे ऐतिहासिक रामायण हे काव्य आहे. आम्ही दोघे सुरुवातीपासूनच त्या काव्याचे संपूर्ण गायन करू, त्यामुळे चारी पुरुषार्थांची सिद्धी होईल तेव्हा ऐकावे. कोशल नावाचा एक प्रसिद्ध देश आहे. कोशल नावाचा एक प्रसिद्ध देश आहे. तो शरयू नदीच्या तीरावर वसलेला आहे. तेथे समृद्ध सुखी असे अयोध्या नावाचे एक नगर आहे. किती सुंदर दिले बघा. कोशल नावाचा एक प्रसिद्ध देश आहे आणि तो शरयू नदीच्या तीरावर वसलेला आहे. तेथे समृद्ध सुखी असे अयोध्या नावाचे एक नगर आहे. ते सर्वत्र प्रसिद्ध आहे. ते नगर स्वतः मनूने वसवले आहे. अयोध्या नगर कोणी वसवलेले आहे तर स्वतः मनूने, प्रजापती मनू. 12 योजने लांब व 3 योजने रुंद अशी ती सुंदर नगरी होती. सुंदर राजमार्ग त्या नगराची शोभा वाढवीत. धर्म आणि न्याय यांच्या बळावर आपला महान राष्ट्राला वृद्धिंगत करणाऱ्या दशरथ राजाने अयोध्या वसवली होती. अयोध्या कोणी वसवली तर दशरथ राजाने. तेथे सर्व सुखी समृद्ध होती. धर्म आणि न्याय यांच्या बळावर आपल्या महान राष्ट्राला वृद्धिंगत करणाऱ्या दशरथ राजाने अयोध्या वसवली होती. तेथे सर्व सुखी समृद्धी होती. नगरी खूपच सुंदर होती. तेथे पाणी, धनधान्य यांची सुबत्ता होती. उत्तम गुणांनी संपन्न संपूर्ण वेद पारंगत विद्वान श्रेष्ठ ब्राह्मण नगरीत राहत. ते दान करणारे सत्यात तत्पर होते. अशा नगरीचा संरक्षक राजा दशरथ होता.
तो प्रजेचे प्रेमाने पालन करी. तो दूरदर्शी, महान तेजस्वी राजा होता. प्रजा त्याच्यावर जीव टाकत होती. तो धर्मपरायण, जितेंद्रिय होता. तो राजर्षीच होता. त्याच्या राज्यात दैन्य दुःख नव्हते. चारी वर्णांचे लोक आपापल्या वर्णाप्रमाणे कर्तव्य पालन करीत. 3 योजने रुंद असलेल्या अयोध्येत 2 योजने जागा अशी होती की जिथे पोहोचून कोणालाही युद्ध करता येत नसे. म्हणूनच ती नगरी अयोध्या या नावाने प्रसिद्ध झाली होती. अयोध्या या नावाने ही नगरी का प्रसिद्ध झाली होती? कारण 3 योजने रुंद असलेल्या अयोध्येत 2 योजने जागा अशी होती की तिथे पोहोचून कोणालाही युद्ध करता येत नव्हतं. दशरथाचे 8 मंत्री होते. तेच राज्याचे हित पाहत. वसिष्ठ आणि वामदेव हे 2 महर्षी दशरथाचे माननीय पुरोहित होते. वसिष्ठ आणि वामदेव हे 2 जे महर्षी होते ते दशरथाचे माननीय पुरोहित होते. राजकोष भरण्याच्या कामी चतुरंग सेना मग्न असे. सर्व राजनीतीला अनुसरून काम करायचे. न्यायानेच खजिना भरला जायचा. सर्व राज्यात पूर्ण शांती असायची. मंत्री व्रती होते. राजाचे हितचिंतक होते. गुप्तचरांचे राज्यावर बारीक लक्ष असायचे. त्यामुळे राजा दशरथ आनंदात सुखात राज्य करायचा. म्हणूनच म्हटलं जातं की हे अयोध्या नगरी खूप सुखी संपन्न अशी होती. त्याला शत्रू राहिलेच नव्हते. मंत्री राज्याच्या हिताचा मग्न असत. ते सगळे स्वामिनिष्ठ, शूर, कार्यकुशल होते. असं आपण हे यांनी म्हणजे अयोध्येचे वर्णन यांनी असं केलं आहे. रामायणाला आरंभ आणि अयोध्येचे वर्णन आपण पाहिलेलं आहे. आता याच्यानंतरचा जो चॅप्टर आहे तो आपण नंतरच्या व्हिडिओद्वारे नक्कीच तुम्हापर्यंत मी पोहोचवेल. आणि जादा तर जादा सबस्क्राईब करा, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ जावा. माझा असा उद्देश नाही की तुम्ही हा व्हिडिओ पाहणंही खूप गरजेचं आहे. सगळ्यांना माहिती झालं पाहिजे. जेव्हा एखादी गोष्ट घडल्यानंतरच आपण त्याचा इतिहास भूगोल जाणून घेतो, पण त्याच्या आधी आपल्याला आपल्या फॅमिलीला, आपल्या मुलांसाठी, आपल्या भावा बहिणीला, आपल्या कुटुंबाला माहिती असायला हवं या गोष्टी. सो हा जादा तर जादा हा व्हिडिओ सगळ्यांनी पहा. आपण नंतरचा चॅप्टर उद्या पाहूया. ठीक आहे, thank you.